नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पौष्टिक असे गव्हाच्या पिठापासून लाडू. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी विलायची घेतलेली आहे, बदाम घेतलेले आहे, भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी गूळसुद्धा घेतलेला आहे आणि 2 चमचे घेतलेला आहे रवा. तर आता बनवायला सुरुवात करूया. कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये घातलेला आहे मी साजूक तूप आणि यामध्ये घालायचा आपल्याला 2 चमचे रवा आणि छानपैकी असा भाजून घ्यायचा आहे. रवा छानपैकी असा भाजून झालेला आहे. यामध्ये घालूया आपण आता गव्हाचं पीठ आणि हे हलक्या मीडियम गॅसवर आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. जसं की आपण बेसनाच्या लाडवाला थोडं थोडं तूप घालून भाजतो तसं त्या पद्धतीने. तर थोडं थोडं तूप घालून याला छानपैकी असं भाजून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही, छानपैकी आपलं असं पीठ भाजून झालेलं आहे. थोडं थोडं तूप घालून असं पीठ मीडियम गॅसवर छानपैकी असं भाजून घेतलेलं आहे. इथं बघू शकता तुम्ही. तर आता आपल्याला या स्टेजवर आता दूध घालायचं आहे. यामध्ये 2 चम्मच खमंग पीठ भाजून घेण्यासाठी मला इथं 10 मिनिटे लागलेली आहेत. तर या स्टेजवर आपण यामध्ये घालूया 2 चमचे दूध. आणि हे 2 चमचे दूध घातल्यानंतर छानपैकी याला मिक्स करून छान परतून घ्यायचं आहे.
तर इथे ही पीठ हे छानपैकी परतून झालेलं आहे. तर हे पीठ आपण एका प्लेटीमध्ये काढून घेऊया. तर एका प्लेटीमध्ये छानपैकी पीठ आपण काढून घेतलेलं आहे. इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी. यामध्ये काही ड्रायफ्रूट घातले आणि गूळ घालून घेऊया. तर छानपैकी आपलं मिश्रण काढून झालेलं आहे. आता पीठ थोडंसं थंड करून यामध्ये हे मिश्रण घालून लाडू वळून घ्यायचे आहेत. तर आता हे थोडंसं थंड झालेलं आहे. आपल्याच्या हाताला सोसवल इतपतच कोमट ठेवायचं आहे आपल्याला, अतिशय थंड पण करायचं नाही आहे. तर या स्टेजवर आपल्याला घालायचं आहे आपण मिक्सरमधून काढलेला गूळ आणि काही ड्रायफ्रूट, हे सगळं यामध्ये घालायचं आहे. तर इथं बघू शकता हे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आणि एकजीव झाल्यानंतर छानपैकी असे याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहे. आणि तुम्ही बघू शकता अतिशय छान असे आपले लाडू झालेले आहेत आणि अतिशय कमी वेळात हे लाडू होतात. अजिबात वेळ लागत नाही, फक्त थोडंसं पेशंट ठेवावं लागतं हे पीठ भाजताना. तर इथं बघू शकता अतिशय छान असे आपले लाडू तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीने आपण लाडू वळून घेऊया.
Mummy, mummy.
तर रेडी आहेत आपले गव्हाच्या पिठाचे लाडू. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असे दिसत आहेत आणि चवीलाही तितकेच टेस्टी झालेले आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि यामध्ये गूळ आणि विलायची घातल्यामुळं गुळाचं आणि विलायचीचं कॉम्बिनेशन खूप छान जुळतं, त्यामुळं अप्रतिम चव आलेली आहे याला. तर तुम्ही नक्की ट्राय करा. साधारण एका वाटी गव्हाच्या पिठामध्ये इथं मी 9 लाडू झालेले होते, पण साईडला ठेवलेले आहेत आणि एक माझ्या मुलीला सुद्धा दिलेला आहे. तर कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि कशी वाटली तुम्हाला रेसिपी हे सुद्धा कमेंट करून सांगत जा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. मस्त खा आणि मस्त रहा.